शिरूर तालुक्यातील पिंपरी सांडस तळेगाव गटातील जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार सारिका राहुलदादा करपे पाटील यांच्याबद्दल व राहुलदादा करपे पाटील यांच्याविषयी परिसरामध्ये चांगल्या पद्धतीची लोकांमध्ये चर्चा होत असताना घेतलेल्या बोलक्या प्रतिक्रिया पाहूया.
तुमचं नाव काय बाबा?
काळूराम चव्हाण.
बरं, आपल्या भागामध्ये सर्वात जास्त हवा कोणाची आहे?
दादांची.
कोणत्या दादा?
राहुल दादांची.
राहुल दादा करपे.
हां.
का बरं असं का वाटतं तुम्हाला?
पहिल्यापासून ते आम्हाला साथ देतात.
साथ देतात.
हां.
त्यांचं काम कसं काय आहे?
अगदी लय फिट काम आहे त्यांचे.
छान काम आहे ना?
छान काम आहे.
येत्या काळामध्ये ते निवडून येतील का?
एक नक्कीच येणार.
नक्की?
नक्की येणार.
असा विश्वास आहे तुम्हाला?
हा, छाती ठोकपणाने सांगतो, नक्की येणार.
ठोकपणे विश्वास आहे.
हां, कोणाची हवा आहे आता इथं?
आपल्या भागात सध्या तर राहुल दादा करपे यांचीच हवा आहे.
का बरं?
कारण की ते समाजात लोकांचे चांगले कार्यकर्ते काम करतात, इतरांची सेवा बिवा करतात, लोकांची सेवा करतात, परत लोकांची आहे ना म्हणजे अशी मदत बिदत करतात ते.
आणि तुमच्या आता काय काय करताय, बकरं चारताय का?
हा, इथं त्यांच्या इथं हे ऑफिस आहे, ऑफिसच्या मागं मी सध्या तर बकरं चारतोय, म्हणजे आम्ही इथंच राहतो.
उरळगावात, तुम्ही उरळगावचे म्हणला, उरळगावात कोणची हवा आहे जास्त?
उरळगावची राहुल दादांचीच हवा आहे. हां, कारण ते सगळ्यांची म्हणजे असं नाही का कामं बिमं करतात, सगळ्यांची इतरांची मदत करतात.
आणि तुमचे आता सर्व धनगर मंडळी ते कोणा मागं राहतील जास्त करून, कोणाला मतदान करतील?
ते आता सध्या तर राहुल दादा, कारण की ते सर्वांची मदत बिदत करतात ना, मग त्यांच्याच पाठीमागे राहतील उभे.
धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.